श्री स्वामी समर्थ. आज आपण योगिनी एकादशीबद्दल माहिती बघणार आहोत. योगिनी एकादशी कधी आहे, तिथी, माहिती, विधी, पूजा आणि उपाय याबद्दलची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. पंचांगनुसार प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यानुसार जुलै महिन्यात योगिनी एकादशी येत आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळत श्रीहरीची आराधना केल्यास साधकाला अपेक्षित फळ प्राप्त होते आणि त्यांचे सर्व पापही नष्ट होतात. एकादशी व्रत करणाऱ्या भक्तांवर विष्णू आणि लक्ष्मीची नेहमीच विशेष कृपा असते. तसेच योगिनी एकादशीचे व्रत केल्यास 88,000 ब्राह्मणांना भोजन देण्याइतकं पुण्य लाभते. चला आपण जाणून घेऊया योगिनी एकादशीची तिथी, मुहूर्त आणि पूजाविधी. योगिनी एकादशीची तिथी आणि मुहूर्त. पंचांगनुसार 2 जुलै 2024 रोजी एकादशी व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 8:56 ते दुपारी 2:10 असणार आहे. तर योगिनी एकादशीचे व्रताचे पारण 3 जुलै रोजी सकाळी 5:28 ते 8:10 करता येणार आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून देवाचे स्मरण करत व्रताचा संकल्प करायचा असतो. स्नानादीपासून निवृत्त होत स्वच्छ वस्त्र परिधान करावं. देवघरात स्वच्छता करत दिवा लावावा. या दरम्यान श्रीहरी विष्णूच्या पूजेला सुरुवात करत गंगाजलाने अभिषेक करावा. दरम्यान विष्णूला फूल आणि तुळशीपत्र अर्पण करावे. या दिवशी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा, नैवेद्य अर्पण करा आणि शेवटी आरती करायची आहे आपल्याला. श्रीहरी विष्णूंची आरती करायची. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे ही आरती आपल्याला करायची असते या दिवशी. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या एकादशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायी एकादशी असेही म्हटलं जातं. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवयानी एकादशीपासून 4 महिने निद्रेत जातात, म्हणजे चातुर्मास चालू होत असतो आपला. योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ मिळते. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान विष्णूचे ज्ञान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते असं म्हणतात.
शुभलाभ मिळण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावाने करणे आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी योगिनी एकादशीच्या दिवशी केल्यास तुम्हाला अशुभ फळ मिळण्याची शक्यता असते. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतो. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानाचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीचे पाने घेऊन ठेवावी. यामागे महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशीसुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीचे पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन करणे अशुभ असते. तर तुम्ही एकादशीच्या दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागत असतं. आता आपण बघू योगिनी एकादशीची व्रतकथा. भगवान श्रीकृष्णांनी योगिनी एकादशी व्रताची कथा अशी सांगितली की स्वर्गातील अलकापुरी येथे कुबेर नावाचा राजा होता. तो शिवभक्त होता. महादेवाची नित्यपूजा करत असे. हेम नावाचा माळी शिवपूजेसाठी फुले द्यायचा. हेमनी पती विशालाची होती. ती अशी अतिशय सुंदर होती. एके दिवशी हेमने मानसरोवरावरून फुले आणली, पण घरी तो आपल्या पत्नीशी गप्पा गोष्टी करू लागला आणि लैंगिक कामासक्त झाला. तिकडे राजा फुले आणण्यासाठी वाट पाहत राहिला. दुपारपर्यंत हेम आला नाही. तो का आला नाही हे जाणून घेण्यासाठी त्याने माडीच्या घरी सैनिक पाठवले. हेमाच्या घरातून सैनिक परत आले आणि राजाला सांगितले की तो नीच स्वभावाचा आहे, तो अतिकामुक माणूस आहे, तो आपल्या पत्नीसोबत आनंद लुटत असावा. कुबेर राजाने हेमला दरबारात बोलवले. तो थरथरत होता. राजा रागाने म्हणाला की तू पापी आणि अधर्मी आहे. शिवपूजेसाठी फुले आणण्यासाठी तू इतर गोष्टी करत राहिलास. तू भगवान भोलेनाथाचा अनादर केला. तू शाप देण्यास पात्र आहेस. राजाने हेमाला शाप दिला की तो पृथ्वीवर कुष्ठरोगी होईल आणि आपल्या पत्नीपासून विभक्त होणार. शापामुळे हेम लगेच स्वर्गातून पृथ्वीवर पडला. अंगभर पांढरा कुष्ठरोग. त्यांची पत्नीही कुठेतरी गायब झाली. त्याने पृथ्वीवर खूप त्रास सहन केला. तो अन्न पाण्याविना जंगलात भटकत होता. रात्री झोप येत नाही, पण शिवाच्या कृपेने त्याला मागील जन्माच्या गोष्टी आठवल्या. एके दिवशी तो मार्कंडेय ऋषीच्या आश्रमात पोहोचला. त्यांनी मार्कंडेय ऋषीचे पाय धरले. त्याने आपली संपूर्ण कहाणी त्यांना सांगितली. तेव्हा मार्कंडेय ऋषी म्हणाले की मी एक व्रत सांगतो, ज्याचे पालन केल्याने मोक्ष प्राप्त होणार. ज्येष्ठ कृष्ण एकादशीचे व्रत पद्धतशीरपणे पाळल्यास पापमुक्त होणार, असे म्हणले. हेमने मार्कंडेय यांना प्रणाम केला आणि तिथून निघाला. ज्येष्ठ कृष्ण एकादशी आल्यावर त्यांनी ऋषींना सांगितले पद्धतीनुसार उपवास केला. भगवान विष्णूंच्या कृपेने त्यांचा कुष्ठरोग बरा झाला आणि तो पुन्हा पूर्वीच्या रूपात आला. तो पुन्हा आपली पत्नी विशाल लक्ष्मीसोबत स्वर्गात सुखाने राहू लागला. ही अशी आहे कथा. आजच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली आहे ती धार्मिक आधारावरती आहे आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. तर आपण आता व्हिडिओची समाप्ती इथेच करूया आणि जर व्हिडिओमध्ये जी काही माहिती आणि उपाय सांगितले ते नक्की करा आजच्या योगिनी एकादशीच्या दिवशी. आणि आता आपला व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.